नमस्कार, मी informationlQueen तुमच्या परत स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. सर्वात पहिले तुम्हाला व तुमच्या परिवारास नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष म्हटलं की अनेक नवीन संकल्प आले. नवीन वर्षात अनेक नवीन धोरणं असतील जी तुम्हाला पूर्ण करायची असतील. अशा वेळी या नवीन वर्षात तंदुरुस्त आणि निरोगी राहण्याचा संकल्प करा. म्हणजेच योगा, व्यायाम किंवा सायकल चालवणे, चालणे यांसारख्या हलक्या हालचालींसाठी तुम्ही दररोज थोडा वेळ काढला पाहिजे. यामुळे तुम्ही तंदुरुस्त आणि निरोगी राहाल, जेणेकरून तुम्ही तुमचे ध्येय वेळेवर पूर्ण करू शकाल. जीवनात पुढे जाण्याचा मूळ मंत्र म्हणजे कष्टाबरोबरच शिकत राहणं खूप गरजेचं आहे. यावर्षी असा संकल्प करा की ज्यातून तुम्हाला काही नवीन कौशल्य शिकायला मिळेल. या नवीन कौशल्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचं ध्येय साध्य करू शकता, तसेच आयुष्यात प्रगतीही करू शकता. पैशाची बचत करा. तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी पैशाची बचत करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे हे नवीन वर्ष पैसे वाचवण्याचा संकल्प करा आणि तुमचे काही अनावश्यक खर्च असतील तर ते कमी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात पैशाची कमतरता भासणार नाही. अशा ठिकाणी गुंतवणूक करण्याचे सुनिश्चित करा. कुटुंबियांसाठी तुमचा थोडा वेळ काढा. कामाच्या दबावामुळे आजच्या काळात लोक आपल्या वैयक्तिक आयुष्यासाठी वेळ काढू शकत नाहीत. यावर्षी तुमच्या कुटुंबांसाठी दररोज थोडा वेळ काढण्याचा आणि दर महिन्याला किंवा आठवड्याला त्यांच्याबरोबर मौल्यवान वेळ घालवण्याचा संकल्प करा, कारण व्यावसायिक जीवनात पुढे जाण्यासाठी वैयक्तिक आयुष्यातही आनंदी राहणे खूप आवश्यक आहे. यासाठी कुटुंबियांना थोडा वेळ द्या. नवीन कौशल्य शिका. यावर्षी असा संकल्प करा की तुम्ही नक्कीच काहीतरी कौशल्य शिकाल जे तुमच्या स्वप्नाशी संबंधित असेल किंवा जे तुम्हाला तुमच्या प्रगतीच्या उच्च उंचीवर नेण्यात मदत करेल. असे संकल्प केल्याने तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. नवीन वर्ष आपणा सुख समाधानाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे, आरोग्याचे जावो. नवीन वर्षात आपले जीवन सुखमय हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. हे नातं सदैव असंच राहो, मनात आठवणींचे दिवे कायम राहो. खूप प्रेमळ होता 2023चा हा प्रवास, अशीच राहो 2024 मध्येही आपली साथ. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.